या माझ्या बाई वाजावून चला कशाला. आजचा प्रश्न म्हणजे माझी आई प्रश्न विचारतो. माझी आई माझे ब्लॉग मध्ये म्हणाल एक नंबर. तुम्ही म्हणता काय म्हणतो निळू भाऊ? या माझ्या तसं नाही, माझी आमच्या आई ब्लॉग मध्ये म्हणणार. चला आमच्या ऐकून प्रश्न विचारतो, नाहीतर मला डॉक्टर धरायला राहणार नाही पुरायचं. अ चला आजकाल कॅमेरा फिरवतो. या माझ्या आमच्या ऐकून जरा प्रश्न विचारतो. आई या मायला माझं दुसरं लग्न लावून दे.
काय? अरे बऱ्या भाऊ चकरलाच का काय?
कशाने चकरलो? या मायला अनेक वाईट आहे की मी लग्न करायचं.
हम्म, अजून बारीक आहे आता, लग्न आहे तर तुझं करायचं वय आता.
या मायला दुसऱ्या माणसाची लग्न झाली.
हम्म, दुसरी मोठी इथं.
या मायला आम्ही धोतर घालून तसंच बसलो
मग काय?
का? या मायला आम्ही कोणाचं वाटोळं केलं का?
नाही ना केलं.
इतक्या दिवस झाला गावाचा गावाच्या माणसांचा बायांचा संसार केला. काय मानायचं मग त्या मूर्ती? या मायला जरा बोल की तू.
काय बोलू, तुझं लग्नाचं वय नाही आताच नाही.
मग काय? मायला लोकांची लग्न झाली,
लग्न झाले.
आपण इथेच बसलो.
हा ग आहे लगा. तर मित्रांनो, निळू फुलेच्या आवाजात हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आहे प्रत्युत्तर दिला. आणि मला सांग, मला लोक कमेंट करतात, मी कालचे कमेंट वाचले.
बरं बरं.
तू आईला कंटिन्युअस ब्लॉग मध्ये दाखवून एपिसोड मध्ये घे जा. मन इथं बिथं ह्यांना म्हण बाबा, म्हण मी इथून पुढं माझ्या पोराच्या एपिसोड मध्ये दिसणार, चांगलं काम करणार म्हण म्हण की
दिसांना चांगलं काम करणार.
म्हण आमचं माझं एक माझं पोर नवीन व्हिडिओ काढते म्हण म्हण की.
पोरग व्हिडिओ नवीन काढते दिसणार.
आणि त्या व्हिडिओचं नाव आहे अक्षय झाला सीएम. लवकरच तुमच्या तुम्हाला भेटील येतोय फुल टू कॉमेडी. आता उद्याच्या त्या सोमवारी मी शूटिंग सुरू करतोय आणि रविवारी एपिसोड तुम्हाला बघायला भेटणार आहे आपल्या युट्यूब चॅनलला, Akshay comedy vlogs YouTube channel. Scripting बिक्टिंग लिहून झालं आणि शूटिंग होईल शुक्रवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार या वारापर्यंत एडिटिंग कंप्लीट होईल आणि रविवारी तुम्हाला एपिसोड ठीक संध्या सकाळ संध्याकाळ म्हणतोय सकाळ नऊ वाजता बघायला भेटणार. तर चला तर मित्रांनो, चला आता आम्ही शेवट निळभाऊच्या आवाजात प्रतिक्रिया घेतो.
अबे, बे, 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 बे. या माझा व्हिडिओ कमन करायचा का?
कर ना.
अबे, बे, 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 बे. प्रत्येक बातमी माझ्या पचका होतच. चांगलं काम करायला गेलं तर सगळं वाईटच होत आहे.
कशाने वाईट होते?
या तसं नव्हतं म्हणायचं मला.
काय म्हणायचं?
या मायला गावाचा संसार केला, आपण डॉक्टर घेतलं. या मायला बायांचा संसार केला मग सगळं झालं.
जय श्रीराम.
नाहीतर माणसांच्या लक्षात बायांचा संसार केला. या मायला चला व्हिडिओ संपवतो. बाय बाय, राम राम, नमस्कार.